बापू हा बापू आत गेले कोणाकडे आपण माईकडे हो आणि ह्या कुस्तीसाठी पहिला आमदार महेश दादा किशनराव लांडगे युवा मंचा वतीनं सुनील बोवा समाधान भोसले गणेश तापके आणि सोमनाथ शेट घाडे यांच्याकडं पाच लाख रुपया आणि वाघेश्वर सोकाम सेवा मंडळाच्या वतीनं चांदीची गदा हे सभी पर देखता होगा चीज किसने बनाया वो भी सोचिता होगा अनेक गावांना प्रेरणा देणारं मैदान अनेक गावांना आदर्श ठरणार मैदान मैदान बघावं चरोलीच कुस्त्या बघायला जाव्या चरोलीच्या कुस्ती चरो निकालीच होईल कुस्ती सुटणार नाही पैलवाची ध्यान कुस्ती दि नाही कुस्ती आर्य पार होना चाहिए आगे बढकर कुस्ती करना चाहिए पीछे हटकर नाही कुस्ती करणार आगे बढकर कुस्ती करना चाहिए बोला पोली पोलीस अधिकारी धमाळ साहेब खास साताऱ्यावरून हे मैदान पाहण्यासाठी आलेले परवा दिघीला सुद्धा आवर्जून उपस्थित होते आपले गावच्या वतीनं स्वागत आहे धन्यवाद धमाळ साहेब आखाड्यात आज सन्मान होईल पुरुषार्थ आणि मर्दुमकी म्हणजे कुस्ती पुरुषार्थ आणि मर्दुमकी म्हणजे पोलीस खात सदरक्षणा खल निग्रह आहे माणसातला देव माणूस म्हणून पोलीस खात्याकडे पाहिलं जात आणि सलामी झाली कुस्तीला सुरुवात झाली सातारा जिल्हा शूरवीरांचा जिल्हा क्रांतिकारी नेत्याचा जिल्हा सातारा आणि खाशाबा जाधव पैलवानाचं नाव तेवीस जुलै एकोणीसशे बावन ला ऑलिम्पिक मध्ये या भारताला पहिलं पदक मिळवून दिलं नोकरीसाठी वनवान भटकत होते पोलीस खात्यानं कार्यरत करून घेतलं पैलवान खाशाबा जाधव यांना आणि जन्माची भाकरी दिली पोलीस खाता आणि कुस्ती लय जवळचं नात आहे दोन हजार अकरा बारा आणि तेरा या महाराष्ट्राचा पहिला टिबल महाराज केसरी नरसिंग यादव आज विजय सुनील साळुंके पैलवान राहुल आवारे हे डिवाईस फेद कुस्ती आणि पोलीस खात जवळचं नात आहे त्याकडी कुस्ती आहे साहेबांचं या ठिकाणी आगमन होत आहे मैदान खचा आहे -खाच ही कुस्तीची किमती आहे आणि सिकंदर सेख लढायला लागलेला आहे हिंदुस्थान गाजवणारा हा पैलवान सोलापूर जिल्ह्यातला मोहोळचा पैलवान सिकंदर शाहू विजय गंगावीर विश्वास झाला हरगुले आणि समोरचा प्रिन्स कोल्हाय पंजाबचा पंजाब विरुद्ध महाराष्ट्र असा महामुकाबला चालू आहे आणि तज्ज्ञ पंचाची नियुक्ती केलेली आहे एकेकाचे महान मल्ल आणि विद्यमान आमदार महेश दादा लांडगे दादांची पंच म्हणून नियुक्ती आहे तुखामणे जातीचे असावे विड्या गबाड्याचे काम नव्हे साहेबांसाठी टाळ्या करा वेल काम आणि उपस्थित झाले साहेबांचा मानाचा भेटा बांधून सन्मान होतोय धमाळ साहेब आखाड्यात आलेले आहेत तुका म्हणे त्याला पाहिजे जातीचे एड्या गमाळ्याचे ते का म्हणावे त्याला जातीवंत असावा लागतोय पाण्या मासा झोप घेतो काही जावे त्याच्या वंशात तेव्हा जिकडे त्याच्या वंशाला जावं लागतं तेव्हा कळत असतोय छत्रपती शिवाजी महाराज की जय भवारे जय शिवाजी शबास सर्वांनी पुन्हा एकदा बजरंगबलीचा जय जयकार करूया हात वर करा जे हात वर करणार नाही देव त्याला पुढच्या जन्मी हात नाही आणि जो जय म्हणणार नाही त्याला जीभ नाही बोला बजरंगबळी की छत्रपती शिवाजी महाराज धर्मवीर याच साठी मानाचा फेटा बांधून सन्मान झालेला आहे स्वप्नी लांडगे मानाचा फेटा बांधला जातोय फेटा कोणाला बांधला जातो सन्मान कोणाचा केला जातो मानाचा फेटा बांधला जातो बाजारात गेल्यावर पन्नास शंभर रुपयाला तर त्या फेटा मिळतो पण त्या फेट्यामध्ये खऱ्या अर्थानं तो मान आहे म्हणून मानाचा फेटा बांधला जातो बरोबर त्याकडे कुस्ती आहे जबरदस्त मैदान प्रिन्स कॉलनी विरोध सिकंदर सैन अशी कुस्ती चालू आहे भारत देशात सर्वाधिक लोकप्रियता जास्त मिळवलेला पैलवा सिकंदर आणि समोरचा प्रिन्स कोलिय कालच मुळशी तालुक्यात पौडला सिकंदरची कुस्ती होती उमेश मथोरा बरोबर मल्लिकार्जुन कुस्ती दंगल पैलवान अमित भाऊ पिंगे आणि त्यांच्या सहकार्याने घेतलेलं मैदान बस आणि सिकंदर आक्रमक झालेला आहे काही घडू शकत तगडी कुस्ती आहे जबरदस्त मैदान दिलाने धाडसाने लढणारा बैलवाद अनेक वेळा सांगितलं तीच बरं छाती असते पण एवढं काळीज असावं लागत शबास कुस्ती आहे कुस्ती ही कुस्तीची किमे आहे कुस्ती हास ध्यास कुस्ती हास श्वास कुस्ती हाच महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास याच नेहानं लाखो रुपयाची उदर कुस्तीवरती होते राजाश्रय संपल्यानंतर लोकाश्रयातून दानदार मंडळी समोर आली केवळ कुस्तीसाठी हा आहे येणारी तरुण पिढी निरोगी निरिस्ती राहावी सशक्त आणि बलशाली व्हावी आजच्या काळात संपत्ती महत्वाची नाही संतती महत्वाची आहे संतती चांगली असेल तर संपत्ती राहत असते ही वस्तुस्थिती आहे तगडी कुस्ती चालू आहे जबरदस्त मैदान चालू आहे आजच्या मैदानामध्ये नंबर एक ची कुस्ती चालू आहे चरवली तालुका हवेली जिल्हा पुणे पुणे वितेचं ग म्हणून पुण्याची वळ ही संतांची भूमी आहे शूरवीरांची भूमी आहे जे डोक्याने चालतात ते मंत आणि अज्ञानी समाजाला ज्ञानी करण्याचं काम करतात ते संत या संतांच्या भूमीत मल झळकाय लागलेला आहे वा येणारी पिढी सशक्त व्हायला पाहिजे सबल व्हायला पाहिजे निरोगी व्हायला पाहिजे निर्वेशनी व्हायला पाहिजे त्याच्यासाठी सा आहे सांगितलं व्हाईट कॉलर ची लोक या क्षेत्रामध्ये यायला पाहिजे समज बरेच मंडळी आजकाल सांगतात माझ्याकडे एवढ्या गाड्या तेवढ्या गाड्या आणि पोराच्या पाहिल्या तर नुसते हात पायाच्या पोराचा पायात पाय गुतर पडाय लागलं आणि आई म्हणती पोरग सीबीएसई सी ला जात हो आणि खऱ्या अर्थानं हे कुस्ती मैदान जोडणाऱ्यांची वाहव आहे आणि एक नंबरच्या कुस्तीसाठी पंच म्हणून आमदार महेश दादा लांडगे स्वतः पंच म्हणून थांबलेले आहेत दादा बावड्याला होते बरोबर का दादा बावड्याला तालमीत होते उत्तमराव पाटील सर त्यांना वस्ताद होते त्यांच्या काळचे सहकारी अनेक जण भेटतात अमृता मामा भोसले बरोबर का दादांच्या काळातले सगळे पैलवान त्याचबरोबर मुरलीधर अण्णा मोहोळ हे दादांचे सत्यायी पैलवान याच कुस्तीने याच लाल मातीने आमदार महेश दादा लाडी यांना दिल दिलं थाळस दिलं लढण्याची ताकद दिली मनसात फार मोठं स्थान दिलं आज आमदार आहेत दादांसाठी सर्वांनी जरा टाळ्या करा पण लाल मातीची आणि कुस्तीची कधीही नाळ सोडली नाही कारण कुस्ती माझी माता कुस्ती माझा पिता कुस्तीच ज्यावेळेस मानवाने या पृथ्वी तलावर जन्म घेतला त्यावेळेस मानवाला कुस्तीच करावी लागले रामायण घ्या महाभारत घ्या त्यात कुस्तीचा उल्लेख आहे कुस्तीचा उदय आणि कुस्तीचा विकास या भारतावरती अनेक आक्रमण आले झाले पोर्तुगीज आले फ्रान्स आले इंग्रज आले किती आले किती गेले पण कुस्ती कोणी संपवू शकलं नाही प्रयत्न करतोय पहिलवान सिकंदर सेवर्षीचा महाराज आहे सिकंदर आणि समोरचा प्रिन्स कोल्ली त्याच तोला मोलाचा आणि खरोखर प्रेक्षकांनी फार मोठा उत्तम प्रतिसाद दिला अगदी पाचशे रुपये एक हजार रुपये पासून पाच लाख रुपये इनामापर्यंतच्या कुस्त्या बघायच्या त्या चरोली आज नंबर एक ची सिकंदर शेख आणि प्रिन्स कोहली चालू असलेली कुस्ती पैलवान आमदार महेश दादा किसन लांडगे युवा मंच यांच्या वतीने सुनील बाबरो तापकेर समाधान भोसले गणेश तापकेर आणि सोमनाथ शेठ घारे यांच्या वतीने पुरस्कृत केलेले देणगीदारांसाठी टाया करा की जरा खरोखर प्रेक्षकांचा अभिनंदन आहे देणगीदार आणि सर्व ग्रामस्थ गावचा आखाडा आहे पण खरोखर फार मोठी शिस्त आहे मी पण नाही एक वाक्यत आहे म्हणून हे शक्य झालेलं आहे पुणे जिल्ह्यात महाराष्ट्रात नावाजलेला हा शंभू महाराज आखाडा आणि वागेश्वर व वा समस्त ग्रामस्थ चरोळे यांच्या वतीने वागेश्वर महाराज चषक आणि मानाची चांदीची गदा बलवंताचा हत्यार गदा गदा कोण हसेल करणार गदा कोणाच्या खांद्यावर जाणार हे ठरणार आहे सोयी पडली तर आवाज एवढी शांतता दुसरा कुठला कार्यक्रम असता तर कमीत कमी पाच पंचवीस सिक्युरिटी लागली असते कोई राम बोलो कोई रहीम बोलो वेदतून एकता त्याचं नाव कुस्ती इथं जात पात काही पाहिलं जात नाही आपल्या मांडीला मांडी लावून बसलेला कोण आहे कुठल्या जातीचं आहे कधी पाहिलं जात नाही सर्व धर्म समभावाचं प्रतीक म्हणजे कुस्ती एक किस्सा सांगतो दादांना माहित आहे सुहासेत शहा जातीने मारवाडी पिढी कोण पैलवान नव्हतं कुणी लंगोळी लंग, आंघोळी पुरता सुद्धा लंगोटा लावला नव्हता पण पैलवान नावा ताकद काय आणि पैलवानाची समाजात प्रतिष्ठा काय हे आणि पैलवान अस्लम काजीला दोन कोटीची तालीम बांधून दिली आणि दोन एकर जागा दिली जिथं दहा लाख रुपये गुंट्याचा दर आहे तिथं दोन एकर जागा दिली आज शंभर ते दीडशे मुलं सराव करतायत असलम काजी हा जातीने मुसलमानाचा बोरगा सुहाशे शाह मारवाडे आणि तालिबीला नाव दिलं शिवरायामशाळा म्हणून सर्व धर्म समभावाचं प्रतीक म्हणजे कुस्ती इथं जात पात काही पाहिलं जाती टाळ्या जरा हो अरे सिकंदर आक्रमक झालेला आहे मोळी डावाची पकड घेण्याचा प्रयत्न सिकंदरचा ओ ओकांनी आता शिवरायाचं नाव पुकारलं कारण ज्या महाराष्ट्राचं आराध्य देव राजा शिवछत्रपती त्या तालमीला नाव दिलं जातं परंतु आत्ताची जी कुस्ती आहे ज्या छत्रपतींनी महाराष्ट्र अबाधित राखला त्या महाराष्ट्र आणि पंजाबची ही कुस्ती चालू आहे आता अस्मितेचा प्रश्न आहे आणि कुस्ती निकाली झाल्याशिवाय सोडली जाणार नाही आमदार आमदार साहेब दादांना सांगतो कुस्ती निकाली होणार आणि प्रेक्षकांच्या डोळ्याचं पार न भेटलं जाणार पंजाब आणि महाराष्ट्राची दोन्ही वाघांची लढत आहे बरोबर पंजाब विरुद्ध महाराष्ट्र असा महामुकाबला चालू आहे आज आठवण आणि सचिन भाऊ सहा तीन एकोणीसशे पासष्ट ची रोस्तो महिंद हरिचंद्र आणि महाबली सत्वा दिल्ली विरोध महाराष्ट्र अशी कुस्ती झाली होती सॉरी जानेवारी एकोणीसशे सत्यात्तर ला बेळगाव मुक्कामी आणि सहा तीन एकोणीशे पासष्ट ला मल्ल सम्राट विष्णुपंत सावळे आणि हिंद केसरी मारुती भाऊ माने मरावे परी कीर्ती रुपी उरावे हो आज हे पैलवान आपल्यामध्ये नाही पण त्यांच्या नावाचा उल्लेख केला जातो या लाल मातीच्या माध्यमातून त्यांची नावं आजरामर आहे ज्याला जन्म आहे त्याला मृत्यू आहे पण जीवनात येऊन कीर्तिमानी करायची असते आणि ती कीर्तिमानी माग राहत असते येताना कोणीच काय आणलं नाही आणि जाताना कोणीच काय घेऊन जाणार नाही पण जे जीवनात कीर्तिमानी केलेली असते ती कीर्तिमानी माग राहत असते लाल मातीच्या माध्यमातून कितीतरी पैलवानाची नावं मोठी झाली हिंद केसरी माने मल्ल सम्राट विष्णुपंत सावर्डे वस्तो महिंद हरिचंद्र मामा फार मोठे जागतिक कीर्तीचे पैलवान झाले महाराष्ट्राच्या कुस्तीची चमक आणि महाराष्ट्राच्या कुस्तीची धमाक संपूर्ण महाराष्ट्राला दाखवून दिली या पैलवानाने आणि मोळी मोळी बनण्याचा प्रयत्न सिकंदरचा चालू आहे हा बाहेर लय जर लर दर जर वडवड म्हणते पण सोपं नाही पाण्यात मासा झोप घेतो काहीसा जावे त्याच्या वंश तेव्हा कळे त्याला खरोखर प्रेक्षकांनी फार मोठा उत्तम प्रतिसाद दिला ग्रामस्थांना विनंती आहे जरा प्रेक्षकांसाठी टाळ्या करा ग्रामस्थ प्रेक्षकांसाठी टाळ्या करा गतीमान युगात कोणासाठी थांबत नाही हे इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीचे युग आहे सहा तास होऊन गेले सात तास पूर्ण होत येत आहेत आणि पुन्हा मोळी बांधण्याचा प्रयत्न चालू आहे सिकंदरचा पण तो समोरचा जाणतोय प्रिन्स को आणि मोळी ओ बा फा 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 वाय गुरू वाय गुरू वाय गुरू वाय गुरू वाय गुरू आणि सात तास जेवढं आमचं पब्लिक एवढं आनंदाने थांबत आणि आम्हाला त्या प्रेक्षकांचं जोडून कारण घडून ऐका चरवली ग्रामस्थ तिकीट लावलं ला नाही पण पैसे फिटले हजार रुपये तिकीट लावून सुद्धा अशा गोष्टी बघायला मिळल्या नाही वस्तुस्थिती आहे फुकटचा पैसा जाणार नाही काटा कुस्त्या आणि रुपयाने रुपयाचं मोलच होणार सर तुमच्यासारखे निवेदक लाभले परंतु ह्या पब्लिकने गेले सात तासात एक पाण्याच्या घोट्याची सुद्धा अपेक्षा केली नाही कारण चरणीचा आकडा हा कशा पद्धतीने आहे हे महाराष्ट्राचं कळण्यासाठी त्यांनी केले हो छोटे गी की नाही पिलवाजी कुस्ती आर या पार होणार कुस्ती छुटे गी नाही ध्यान दिर आरे दो हजार किलोमीटर से इधर आ रहे कुश्ती नहीं छुटेगी कुश्ती फाइनल मैदान होता है ये जंग निकाली होती है। अगर ये कुश्ती अगर फाइनल होना है तुम कुछ भी कारण दिखाएंगे, तो हमदार साहब भी तुम्हारे जैसे मल्लत है अरे चरोली के पूरे प्रेक्षक एक ना एक दिन ताली में गए हुए कोहली कोहली का जो पार्टनर रहेगा वो एक मिनट के लिए एक सुनो ख्याल रखो उसे कोई तकलीफ हुआ हो नहीं है आप चिंता मत करो अगर उसी को कुछ भी हो गया तो हम लोग जिम्मेदार है उसका हॉस्पिटल का भी प्रबंधक कर देंगे मगर कुछ कुस्ती छोड़ी नहीं जाएगी वाह जनाबारा निर्देह का द का निर्देह आणि खऱ्या अर्थानं आमदार महेश दादा लांडगे पंचमन्ना आहेत पण या गावासाठी घाटासाठी आणि ह्या आखाड्याच्या उभारणीसाठी आणि याच्या पुनर्विकासासाठी आमदार महेश दादा लांडगी यांनी तेरा कोटी रुपयाचा फंड उपलब्ध करून दिलाय आमदार साहेबांसाठी जोरदार टाळ्या पाहिजेत गावल्याकडून खऱ्या अर्थानं कुस्तीवरती खेळावरती संस्कृतीवरती प्रेम करणारे आमदार दोन्ही पर सिकंदर कवी झुका नाही करते टूटते हैं तारे लेकिन जमीन पर गिरा नहीं करते गिरते हैं दरिया समंदर में शौक से समंदर कभी दरिया में गिरा नहीं करते हार आणि जीत याची परवा न करणारे दोन्ही पैलवान जरा जोरदार टाळा बाजवा दोन्ही पैलवानांसाठी आणि प्रिन्स चलो मैदान मे हो महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख एक किस्सा सांगतो केसरी हा शब्द ना प्राण्यांचा राजा असतो कुस्ती मधला राजा कोण महाराष्ट्रातील कुस्तीचा राजा कोण तो महाराष्ट्र केसरी हे मामासाहेब बहोळांची संकल्पना आहे मग अशी एकोणीसशे त्रेपन्नचा उल्लेख केला सरांनी त्याच्या अगोदर दादा एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली नामदेवराव सदाशिवराव मोहळ पण मामासाहेब बहोळांनी पुणेश्वर राष्ट्रीय तालीम संघाची स्थापना केली आणि पडेल पैला जोड द्यायचा एक आगोरी प्रथा पुणे जिल्ह्यामध्ये चालू होती चंदुबाई शिवराम भाव गटामध्ये ती बंद करणारा हा पुणे जिल्हा लक्षात ठेवा आणि तेच मामासाहेब मुळांचा वसा आणि वारसा जपणार हे चरोली गाव आहे जरा टाळ्या होऊन जाऊ त्यांच्यासाठी पुन्हा एकदा हे पहा सर्वश्रेष्ठ दान अन्नदान इथून तालमीतून घरी मैदानातून तालमीत जाऊन स्वतः हाताने स्वयंपाक करावा लागतो पैलवानला म्हणून लहान पैलवानांची इथं जेवणाची व्यवस्था केलेली सर्व पैलवानांची जेवणाची व्यवस्था केलेली आहे म्हणून तो सर्वश्रेष्ठ दान अन्नदा दा। खरखर पैलवानांसाठी कित करावं काय काय द्यावं हे सरोलीकरांकडून शिकून घ्यावं आणि बराचसाच कुस्तीचा इतिहास आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आमच्या माध्यमातून झालेलं आहे माझे सहकारी हंगेश्वर दायगुडे सर यांनी केसरी हा शब्द कुस्तीत कसा घेतला हे सांगितलं आणि कुस्ती निकालीच होणार आणि निकालीच करावी लागणार कुस्ती मल्लविद्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून घर बसल्या हजारो माय मावल्या आमच्या कुस्त्या पाहताय आणि सिकंदर पुन्हा आक्रमक झालेला आहे मोळी नावाची पकड घेण्याचा प्रयत्न चालू आहे पण सगळे हल्ले धुडकावतोय to Prince oh. oh, Coley, <coughs> apa oh,